नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात चांगल्या जोरदार अशी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या भागात पाऊस राहणार आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की हवामानाची प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता अंदाज. जर आता पाहायला गेलं तर आपल्याला पाथर्डी, गेवराई, बीड, कडा, माजलगाव, पाथरी मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस. जालना, छत्रपती संभाजीनगर मुसळधार पाऊस आज पाहायला मिळणार आहे. वैजापूर, सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, कारंजा, अकोला, खामगाव, जळगाव, धुळे, पारोळा, चाळीसगाव, मालेगाव, शिरपूरचा भाग असेल, नंदुरबारपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर, बीड, केज, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, लातूर, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. अकोला, अमरावतीकडे देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. नागपूरच्या बऱ्याच भागात, यवतमाळ, नांदेडच्या बऱ्याच भागात मध्यम ते जोरदार पाऊस. हिंगोली, परभणी, लोणार, वाशिम, चिखलीचा भाग असेल या भागात, बुलढाण्याच्या भागात देखील आपल्याला चांगल्या जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळणार आहेत. तसेच अहिल्यादेवीनगर, कर्जत, दौंड, करमाळाचा भाग असेल, बारामतीपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. मनमाड, मालेगावच्या धुळेच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नाशिकच्या भागात आज हलक्या सरी होतील, जास्त जोर सध्या तरी दिसून येत नाहीये. मात्र मराठवाडा मुसळधार पावसाने आज व्यापून जाईल. पश्चिम महाराष्ट्रात देखील ही स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील व विदर्भात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. वातावरणात बदल झाला तर नक्कीच अपडेट देऊ. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.